लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन ऑन करायला मात्र विसरू नका.
धरणे आंदोलन कष्टकरी हॉकर्स व भाजी विक्रेता युनियन आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हातगाडी पथारी असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्तरित्या डोंबिवलीमध्ये आंदोलन आहे. आंदोलनाचा मुख्य मुद्दा असा आहे की डोंबिवली पश्चिममधील घनश्याम गुप्ते रोडवरती त्या ठिकाणी फेरीवाले बसतात, जे की 150 मीटर बाहेर आहे. त्या ठिकाणी 2017च्या अधिसूचना पोलीस उपायुक्त ठाणे शहर यांच्या वतीने दिलेले आहेत की त्या ठिकाणी पार्किंग P1 P2 करायची आहे. तर आमचा या गोष्टीला आमचा विरोध आहे, कारण की 2014चा जो कानून आहे फेरीवाल्यांचा, जो संसदेमध्ये पास झालेला आहे, त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी फेरीवाला बसतात ते त्या ठिकाणी नो पार्किंग करता येणार नाही, कारण की फेरीवाल्याच्या कायद्याच्या कलम 33 प्रमाणे हा प्रभावी कायदा असून या ठिकाणी ही आमची मागणी आहे. त्या कायद्याच्या कलम 33 नुसार असं सांगण्यात आलेलं आहे की कायद्यातील तरतुदी विसंगत असल्या तरी किंवा या कायद्याच्या शिवाय इतर कोणत्याही कायद्याचे बंधन असले तरी हा कायदा प्रभावशाली राहणार आहे. कारण की आमचं असं म्हणणं आहे, भारतीय संविधानाच्या कलम 19 नुसार जीवन जगण्याचा जो मौलिक अधिकार आहे हे महत्वाचं आहे, त्या लोकांच्या गाडी पार्किंग लावणं महत्वाचं आहे. तर ज्या ठिकाणी अगर गाड्या लागल्या तर आमचे फेरीवाले जाणार कुठे काय? तर पार्किंगवाल्याच्या आणि आमचे वाद होतील फेरीवाल्यांचे. तर हे चुकीचं असून त्या ठिकाणी फेरीवाला कायद्याच्या नियमनुसार 16 नुसार 11 नुसार 20 सदस्यापैकी एक RTO विभागातील पोलीस सुद्धा त्या ठिकाणी असतो. तर हे सर्व नगरपथ विक्रेता समिती जी आहे त्यामार्फत त्या ठिकाणी जे हॉकर झोन आहे किंवा ज्या ठिकाणी फेरीवाले बसतात त्या ठिकाणी पार्किंगची हटवण्यात यावं ही आमची मागणी आहे. त्यानंतर शेवटचा मुद्दा असा आहे, या 16 मे ला आज डोंबिवलीमध्ये आंदोलन केलेलं आहे, कोणाच्या विरोधामध्ये केलेलं आहे? तर वाहतूक पोलीस RTOच्या विभागामध्ये. अगर त्यांनी आमच्या या गोष्टीचं त्यांच्याकडून काय आम्हाला उत्तर आलं योग्य उत्तर, तर हे आंदोलन थांबेल. त्यानंतर 24 तारखेला दुसरं जे चरण आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं एच वार्डवरती आमचं आंदोलन असणार आहे. कारण की वाहतूक विभागाने अगर लावलं असेल तर महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेवरती लावलेले, तर महानगरपालिकेने यांना सहकार्य केलं असेल. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने बिना सहकार्य केल्याशिवाय RTO चे अधिसूचना जारी होऊ शकत नाही. तर त्या अनुषंगाने आमचा पुढचा जो आंदोलन आहे ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधामध्ये असणार आहे, एच वार्डवरती असणार आहे. तिथं पण अगर उत्तर मिळालं नाही समाधानकारक तर आम्ही KDMCच्या मुख्यालय कल्याणला करणार आंदोलन. त्यानंतर RTO office जे कल्याण ठाण्याला आहे तीन हात नाका, त्या ठिकाणी आमचं आंदोलन असणार आहे. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी थांबतो आणि फेरीवाला संघर्ष जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा संघर्ष जारी असणार आहे. धन्यवाद. जय भीम, जय फेरीवाला, जय भारत.
एक जण साहेबांना काय बोलायचं आहे काय?
आजचं जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर जो आणि ट्रॅफिक वाल्यावर जो आंदोलन आहे, गेल्या अनेक वर्षापासून फेरीवाले ज्या ठिकाणी बसतात, 2014चा कायदा जेव्हा पास झाला तेव्हा आम्हाला सगळ्यांना वाटलं की न्याय मिळेल.
न्याय मिळाला तर आजपर्यंत नाही आहे, पण फेरीवाल्यांना 150 मीटर पुढे झाल्याच्या नंतर तिथं फेरीवाले जेव्हा बसायला गेलेत तिथं सुद्धा P1 P2 parking चे बोर्ड लागलेले आहेत. त्याला आमचा सक्त विरोध आहे. इथले प्रतिनिधी, इथलं सरकार आज जे फेरीवाल्यावर अन्याय करतो ते फेरीवाले आजपर्यंत जे सहन करत आले याच्यानंतर सहन करणार नाही. आणि आमचा जो संघर्ष आहे तो संघर्ष असाच चालू राहील. आमदार खासदाराला आमचं मतदान पाहिजे, नगरसेवकला आमचं मतदान पाहिजे, खासदाराला आमचं मतदान पाहिजे, पण आमचं काम करण्यासाठी ते रस्त्यावर येत नाहीत. तर रस्त्यावर काय येत नाहीत? 9531 फेरीवाले कल्याण डोंबिवलीमध्ये आहेत. त्या लोकांनी जर यांच्यावर बहिष्कार टाकला तर यांचं काय होईल? हा आमचा सक्त त्यांना सवाल आहे. यांनी आमच्या इकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. जे P1 P2 parking ज्या रोडवर झालेलं आहे ते तात्काळ हटवण्यात आली पाहिजे, अन्यथा आम्ही महानगरपालिकेवर मोर्चा नेणार आहे. ठाणे महानगर कलेक्टर ऑफिसवर मोर्चा नेणार आहे. शक्यतो जिथं जिथं आम्हाला शक्य होईल तिथे तिथं आम्ही मोर्चा नेऊ. आम्ही इथं थांबणार नाही. फेरीवाल्यांना इथं शपथ घेतलेलीच आहे की आम्ही थांबणार नाही. यांचं यानंतर पुढचं जे आंदोलन आहे आम्ही तीव्र करणार आणि याच्या पुढे आम्ही थांबणार नाही. एवढंच दोन शब्द बोलून आम्ही इथंच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.